नमस्कार मंडळी, आज पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते. मी sushma kokanchi rani. आज आपण हा जो भांडा घेतलेला आहे, प्लास्टिकची जाळणी, त्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत हे थोडे मिक्स झालेले आहेत, पण हे मी स्वतःहून जाणून बुजून मिक्स केलेले आहेत. ब्राऊन चणे आणि हे आहेत काळी मटार, म्हणजे आम्ही काळे वाटाणे म्हणतो. आता आपण हे पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याच्यानंतर हे भिजत ठेवणार आहोत. तर आता हे मी जे काळे वाटाणे आहेत आणि चणे आहेत ते पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया पाणी हे भिजण्यासाठी. आणि हे किती तासामध्ये भिजतात ते बघूया, कारण की ह्याला थोडासा वेळ जास्त लागतो भिजण्यासाठी. मलासुद्धा ह्यांनासुद्धा मोड आणायचे आहेत. सेम त्या दिवशी आपण जसं मुगाचा व्हिडिओ अपलोड केलेला होता त्याचप्रमाणे आता हे या पद्धतीने, म्हणजे जेव्हा पाणी गाळून टाकायचं असेल ना तेव्हा मग हे असं उचलायला बरं पडतं, म्हणून हे असं ठेवते मी. सो एका भांड्यामध्ये पाणी भरून ठेवून द्यायचं आणि ही गाळणी घेऊन ह्या गाळणीमध्ये जे पण आपल्याला कडधान्य भिजत टाकायचे आहेत ते टाकायचे. म्हणजे एकदा का छान भिजले की आपण ह्याच्यामधून असे उचलून पुन्हा एकदा वॉश करून ते मोड येण्यासाठी असेच ठेवून देऊ शकतो. सो अशा पद्धतीने आता हे जे काळे वाटाणे आहेत ते मी भिजत ठेवलेले आहेत. ह्याच्यानंतरची स्टेप आपण भिजल्यानंतर बघणार आहोत. 8 तास भिजवल्यानंतर हे वाटाणे आणि चणे असे झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामधलं पाणी काढून घेऊया आणि हे मोड येण्यासाठी ठेवून देणार आहोत. हे बघा किती छान मस्त मोड आलेले आहेत. वाटाण्यांना आणि चण्यांना सेम जसे मुगांना आले होते त्याच पद्धतीने आलेले आहेत. एवढंच की हे खूप सुटसुटीत आहेत. तर नक्की सांगा तुम्हाला हा आजचा छोटा ब्लॉग कसा वाटला आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने मोड काढू शकता. ह्याला वेळ लागला, ह्याला जवळजवळ 24 तास जास्त होऊन गेलेले आहेत आणि मोड एवढे मोठे आलेले आहेत.